भरलेलं घर असलं तर मला आवडतं.
हं.
जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी म्हणत होते आपण एकत्र राहूया. तेव्हा माझे चुलत सासरे होते ज्यांच्या घरात मी वाकोल्याला राहत होते, ते मला म्हणाले नाही, विंगड विंगड राहा ती, म्हणजे वेगळे वेगळे राहा, त्याच्यानी प्रेम राहतं.
हं.
एकत्र राहून मग त्याच्या बायकोनी शिकवलं म्हणून, ह्याच्या बायकोनी सांगितलं म्हणून ती मग भांडणं होतात. त्यामुळे ते म्हणाले तुम्ही विंगड राहा ती.
तुमचे सासरे?
माझे चुलत सासरे
चुलत सासरे. हं, हं, हं.
गेले ते आता, ते म्हणाले. पण मला पण मग तेच वाटतं की एकत्र राहून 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 काहीतरी कुरघोड्या निघतातच. कारण पुरुष चार एकत्र राहू शकतात, बायका नाही राहू शकत. काहीतरी उंगली होतेच, मग भांडणं होतात, मग एकमेकाची तोंड बघत नाही. त्यापेक्षा वेगळं राहावं, प्रेमाने राहावं.